तर गाईज, काय म्हणताय? बरे तर आहेत ना? तर आज बघायचं कोण आले. हे बघा, साक्षात धर्तीवर उतरले. पावसाळा कसा येतो, उन्हाळा पावसाळा, तसं हिवाळ्याच्या टायमाला उन्हाळ्याच्या टायमाला आली धनी. लई दिवसानंतर आली आहे. तर आज उद्यामध्ये म्हणजे 2 दिवस आमच्या इकडच्या गावचं उरूस आहे, जत्रा आहे, म्हणजे जी सगळ्याच गावची असते, तर आमच्या इकडची जत्रा आहे. तर आज आम्ही हिला आमच्या इकडच्या जत्रेला बोलवलं आहे. चिकन मटन खायला हे आलेले आहे आमच्या घरी.
हा,
<laughs> नाही हो, खायला वगैरे नाही आली, फिरायला आलेली आमच्यासोबत. भरपूर दिवसानंतर आली. आणि आमच्या अवनी मॅडमनी एक कुटाणा करून ठेवलं, तिने कर्कटक घातलं तिच्या कानामध्ये, तर ती असं कानाला हात लावून बसली. आणि कसं वाटतंय तुला, भरपूर दिवसानंतर तू आली, तुला अशी लाज नाही का वाटली एवढ्या दिवसानंतर आली? हा होय का? तुला असं आठवण नाही का आली आमची की बाबा हा की आपण जायला पाहिजे तुला?
खूप आठवण आली, पण मला जॉबमुळे जमत नव्हतं.
अच्छा, हिला जॉबमुळं जमत नाहीये. ती सध्या पैशाच्या मागं लागलेली आहे. तिला खूप पैसा खूप इम्पॉर्टंट झाला आजकाल.
ए, काय पण नको बोलू.
माणसांपेक्षा तिला पैसा खूप इम्पॉर्टंट झालेला आहे. तर गाईज तुम्ही सांगा, तिने सुट्टी तर असते की नाही तुला?
असते.
मग सुट्टी दिवशी तू कुठं जाते? फिरायला जाते का कुठे बाहेर? घरीच असते ना? <laughs> अगं मग, तुला काय वाटतं, हिने यायला पाहिजे का नाही सुट्टीचे बिट्टी भेटते होय? तू काय?
यायला पाहिजे मग काय.
हा, हिला मग आम्ही फार फोन करून बोलून घेतो कधी कधी.
मी आले, तुला फोन स्वतःहून केलाय, तू केला का?
गबस, त्या दिवशी आली आणि खाल्लं, मला म्हटली मी आले वरती.
अरे मी येणार होते, ते गेली मग मी.
हा, मग गेली ती निघून, आलीच नाही. मग आज आली ती भरपूर दिवसानंतर. तर तुम्हाला सुद्धा काही हिच्याबद्दल बोलायचं नाही, कमेंटमध्ये असं बोला ना. नाही म्हणजे काय बोलू नका, म्हणजे मग पुढच्या वेळेस आली पाहिजे, लवकर आली पाहिजे असं बोला की येत जावा. आणि खरं तुला बघायला आवडतं सगळ्यांना, म्हणून मी तुला दाखवतोय म्हणजे तुझं येणं.
ब्लॉग मध्ये घेतो.
आणि हिनी सध्या हिची तब्येत खूप कमी केलेली आहे सध्या, खरं तुम्हाला सांगतो. हिनी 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 हिची तब्येत अशी नाही का, अशी एकदम जिमला जाते ती सध्या 2 टाइम, सकाळ संध्याकाळ.
गप ना.
सकाळी पहाटे 5ला जाते आणि संध्याकाळी 8:30ला जाते. आणि गेली घरी आली की डायरेक्ट जेवायलाच बसती.
हा झालं.
<laughs> तेव्हा ती तब्येत झाली. तर ही आज आली आहे खरंच. आज आमच्या इकडचा उरूस आहे, तर आता आम्ही सगळे जाणार आहे. धनश्री आली, ही आहे मागच्या पार्टी सगळी तयार झालेली आहे. तर आज तुम्हाला आमच्या गावची जत्रेचा व्लॉग बघायला भेटणार आहे. होप तुम्हाला आवडेल आणि छान छान कमेंट करा. आणि जर तुम्ही सुद्धा इकडं आल्या असाल आणि तुम्ही सुद्धा जर इकडं एन्जॉय करून गेला असाल किंवा येत असाल तर तुम्ही पण सांगा तुम्हाला कसा वाटला इकडं आमच्या इकडच्या गावचा उरूस, म्हणजे जत्रा म्हणू शकतो. तुला काय म्हणायचंय
तर आता आम्ही तयार झालोय आणि निघणार आहे आता. साडीवर सगळीकडे फिरता येणार ना, म्हणून मी साडी घातली नाही. <laughs> आता मी ड्रेस घातलाय आणि चाललोय आता आम्ही निघणार.
अवनी? तुला कशात कशात बसायचंय?
काही बसायचं, उड्या मारायचं, असली करायचं. मग मग मी हे उतरले.
हे बघा, कान दाखवते ती, तिच्या कानाला लागलंय. तर गाईज, चला तुम्हाला अख्खं गाव मंदिर वगैरे पण दाखवतो मी. आणि भरपूर सारे असे मोठे मोठे साऊंड लागलेत गावामध्ये, मोठे मोठे पाळणे आलेत, तर पाळण्या वगैरे मध्ये पण बसणार आहे आणि माझे मित्र पण माझ्यासोबत असतील. आम्ही सगळेजण भरपूर सारा एन्जॉय करणार आहे. तर आमच्यासोबत तुम्ही सुद्धा ब्लॉग बघून भरपूर सारा एन्जॉय घ्या. तर चलो गाईज, निघूयात आपण जत्रेसाठी. तरी आहे गावातलं कालभैरवनाथाचं मंदिर. तर सुरुवात आम्ही इकडनं केलेली आहे. मस्त गेलो आम्ही मंदिराच्या इकडं. तर बाहेरनं तुम्ही मंदिर बघू शकता. मंदिर एवढं सुंदर आहे, आतनं पण मी तुम्हाला दाखवतो. तर स्टार्टिंग आम्ही मंदिरापासून केली. तर हे आहे विठ्ठल आणि रुक्माईचं मंदिर, म्हणजे त्याच मंदिरामध्ये यांची पण मूर्ती आहे. तर हे कालभैरवनाथचं मंदिर मस्त सजवलं होतं, एक नंबर. एवढं आतनं पण भारी सजवलं होतं, किती सुंदर दिसतंय. तर आम्ही मस्त पाया वगैरे पडलो. पायावर पडून मी तुम्हाला अजून अजून दाखवतो मंदिर. हे बघा किती सुंदर आहे. भरपूर सारी गर्दी झाली होती, भरपूर सारे लोक आले होते. पालखी असते. चला. तर हे बाहेर ना असं इतकं सुंदर दिसतं मंदिर मस्त. आज रात्री एकदम मजा येणार आहे, छबिना वगैरे भरणार आहे. तर हे मंदिर असं भरपूर सारं एवढं भारी मंदिर वाटतं ना, आतून पण एक नंबर मंदिर आहे. आणि आम्ही दर्शन वगैरे करून निघलोच होतो, तेवढ्यात दादा भेटले, चेतन दादा. दादांनी अवनीला घेतलं आणि मस्त फोटो वगैरे काढले. दादा हरवेळेस भेटतात उरसामध्ये आणि आमच्या गप्पा होतात. आणि दादांनी पण साऊंड वगैरे लागले होते, तर अवनीसोबत डान्स करत होते.
तर साऊंड पण आणले होते, एकशे एक साऊंड होते, लाईटिंग वगैरे भरपूर सारा खर्च केला होता आणि एवढं भारी वाटत होतं. तर तिथनं एक पहिला तर साऊंड बघितला तुम्ही बोललात चौकातला आणि हा हनुमान चौकातला आहे. फुल जोरात चालू होतं सगळीकडं. एक नंबर लाईटिंग वगैरे केली होती, साऊंड पण भारी होते. तर चला आता तुम्हाला दाखवतो, तुम्ही बघचाल अख्ख्या गावात साऊंडच लावलेत आणि भरपूर सारा एन्जॉय येणार आहे. तर साऊंड वगैरे सगळं बघता बघता अशी गर्दी सुरू झाली आहे. बघा तुम्ही गर्दी बघू शकता, हर वेळेस सारखीच प्रचंड गर्दी होती एकदम. तर आता आम्हाला पुढे यांना शॉपिंग करायची होती रिक्षांना, तर त्या हिशोबाने चालू होतं. वल्लीबाई वगैरे होते आमच्यासोबत. तर तिकडनं आम्ही शॉपिंग करत करत असताना आम्ही गेलो डायरेक्ट.
खड्डा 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 खड्डा
बघायचं तुला? हा
वरून वरून खाली आहे का? आता तेच गेलं का?
काय बसलंय ना, छान आहे का? तर आता आम्ही आलोय पाळण्याच्या इकडं. भरपूर सारे मोठे मोठे पाळणे लागले होते. आरुष भरपूर सारे खुश झाले होते बघून की आता आम्हाला बसायचे बसायचे, त्यांनाच बसवायला आणलं होतं आणि आम्ही सुद्धा बसणार होतो.
बोट मध्ये जाती
तर हे बघा किती मोठे मोठे भरपूर सारे वेगवेगळे पाळणे आले होते, भरपूर सारे वेगवेगळे खेळणे वगैरे आले होते.
हा, बोट मध्ये जाईल. अरे येणार का हिला चालवायला?
तर त्यानंतर आम्ही बसवलं अवनीला घोड्यावरती. ती भरपूर सारी खुश झाली, तिला याच्यात बसायचंच होतं. ती गेल्या गेल्याच म्हटली मला बसवा मला बसवा, पण ती गेल्याच घाबरले नव्हते. आम्ही मोठ्या पण पाळण्यात घेऊन तिला बसलो होतो, पण यावेळेस ती घाबरली मोठ्या पाळण्यामध्ये. मी तुम्हाला दाखवतो, व्हिडिओ काढून ठेवला आहे. तर हिने घोड्यावरती बसले आणि आरुष पण म्हटला की बसायचे बसायचे. त्याला म्हटलं तू थांब, तुला बसवतो, तू मोठ्या आहेत बसायत नको बसू. रावणीला घोड्यात बसवलंय.
नाही पडत आहे. ए वाज वाज, जास्त होईल जास्त होईल. ए नको नको, घोडा पळव. ए पडायची ती, थांबा. ए हळू आहे, पडत ना ती. ए थांबा ए बाबा, चक्कर येते का? चक्कर येते का? हा हळू हळू, हा चला अजून राहिलं तर. ए थांबा, ये नसून. हा फिरो.
घाबरायचं ना, घाबरायचं ना अवनी, घाबरायचं नाही, झोक्यात बसतोय.
पुढच्या वेळेस घाबरलो होतो.
हा, सगळे बस आहे, आता उतरायचंच नाही दोन चार वेळेस. काय बाकीचे राहिले ना खाली? हे ह्याच्यात बसायचं आकाशा पाळण्यात. किती रुपये तिकीट आहे ना? हा, चला एक राऊंड मारून येऊ.
धन्यवाद.
युट्यूब पे चालले वाटतं का हे?
विठ्ठल भाई.
लय जोरात फिरणार आहे.
तांबडी तांबडी.
अवनी, आता इथं बघ, इथं बघ, इथं बघ. घाबरू नको, काय नाही होत आहे मी आताच बस. रडू नको, रडू नको. नको, आवले रडायला.
हो वहिनी, उभे राहा. भीती वाटते का तुला? घाबरत होती का तू? एवढं फास्ट होतं. फास्ट घुमाओ भैया जी, फास्ट घुमाओ और जोर से. अवनी घाबरत होती म्हणून तिला, अवनीला आम्ही बसवलं नाही त्या जहाजीमध्ये. तर अवनीला जम्पिंग जम्पिंग मध्ये आणलं मस्त. आरुष अवनी ते खेळत होते. सुट्टीत नाही शॉपिंगला. दिल्लीत आले म्हणे वाटायला लागले. 10-10 रुपये, 10-10 रुपये. दिल्लीत आलोय, 10-10 रुपये. दिल्लीत आलोय, दिल्लीत आलोय, 10-10 रुपये.
हा, घेऊ द्या मला.
हो, देताय का?
काय किती?
देखो, फायदा होएगा. केसावर भांडे. अरे, केसावरचे तर भांडे दे. तुया घे, पोत घे, फणी घे बाई. हा, दम बिर्याणी साठी पातीले घेतल्यात. केसावर फुगे, केसावर भांडे. हो, केस पण घेता का तुम्ही? ते केसावर येते ते शर्ट आहे का ह्यो? ते नाही ना, नाही ना तो. हे काय म्हणती मग, केसावर फुगे. बचत गट मधनं कर्ज घेऊन आली काय?
आम्ही माहित.
किती किती शॉपिंग करतोय? किती में भैया?
400 में दो.
झोप आली. कोण? ऐक ना, हा जाऊ. हे पिशवी बी घे ना एक.
तुम्हाला टाकायला का तर?
हा, मला टाक आणि मला गावाला पाठव डायरेक्ट या पिशवीत. हा, पिशवी घे, मी याचे कपडे भरतो आणि डायरेक्ट गावाला जातो. चला ये, चला. ये इकडे गाडीवाले, इकडे.
भाऊच्या गाडीवर आलोय. तुम्ही ओळखला असेल भाऊला. भाऊ काय 30 रुपयाला बिसलेरी आहे, 30 रुपयाला बिसलेरी सचिन भाऊ, आणि 80 रुपयाला वाटाणा आहे.
तर गाईज, कसा वाटला संपूर्ण ब्लॉग? म्हणजे आम्ही भरपूर सारी शॉपिंग केली आहे, तर तुम्हाला पाहायला आवडेल का मी काय काय घेतलं आहे? आणि मला मम्मी पण खूप ओरडत होती, म्हणजे तू किती शॉपिंग करते, तू काय काय घेते, तू काय घेते, हे घेते, ते घेते. म्हणजे मम्मी आली तर काय खरं नाही. म्हणजे हे मला ओरडत नव्हते, पण मम्मी मला खूप ओरडत होती. तर मी काय काय घेतलं आहे आणि खूप सारी शॉपिंग केली आणि आम्ही खूप लेट घरी आलो खरं तर त्या दिवशी, म्हणजे कालच आम्ही जवळपास 12:45ला मी घरी आले. हे तर त्याच्यानंतर आले, कारण की हे छबिनाला वगैरे गेले होते, तर मी गेले नाही. आणि 7ला घरातून निघलो होतो, तर 12:45ला आलो. म्हणजे असं ठरवलेलं की आजच्या एक दिवसातच पूर्ण खरेदी करायची, उद्या काही जायचं नाही आहे. तरी अवनी झोपून गेली आणि अवनीला पप्पासोबत पाठवून दिलं होतं घरी. तिने अजून काही खेळणी वगैरे तर घेतले नाही, पण तिला थोडंसंच घेतलं आहे मी पण. तर तुम्हाला आवडेल का पाहायला मी काय काय घेतलं आहे, काय काय नाही घेतलं आरुषसाठी, अवनीसाठी, माझ्यासाठी, ह्यांच्यासाठी तर पुरुषांसाठी तर काहीच नसते जत्रेमध्ये, <laughs> पण माझ्यासाठी मी घेतलं आहे. तर नक्कीच तुम्ही पाहायला विसरू नका. आणि तुम्हाला आवडेल का व्हिडिओ पाहायला की मी काय काय घेतले, कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मी पण तुम्हाला त्याचा छोटासा व्हिडिओ एक शेअर करेन. तर व्हिडिओ कसा वाटला जत्रेचा नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन जाऊन सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आमचे नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. तर चलो, बाय बाय.